नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. बंधन बँकेमध्ये मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. कोणत्याही प्रकारची ऍप्लिकेशन फीज या ठिकाणी आकारली जाणार नाहीये. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार नाहीये. तर मग आता सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे? तर इंटरव्ह्यू बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. तर नक्कीच अर्ज करायचा आहे. वेगवेगळ्या पोस्ट आहेत, वेगवेगळ्या डिपार्टमेंट वाईज त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी काय लागणार आहे? कोणत्याही शाखेतून जर तुमची पदवी झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे मित्रांनो. तर कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, कशा प्रकारे त्या ठिकाणी डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहेत, चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती आहे बंधन बँकेकडनं मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीज भरायची नाहीये, फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, तर रिटन एक्झाम घेतली जाणार नाहीये, तर फक्त इंटरव्ह्यू बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर कोणकोणत्या पोस्ट आहेत, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, संपूर्ण माहिती पुढे पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या जागा निघालेल्या आहेत त्या आहेत customer care executive, sales manager, executive assistant, cluster head, branch banking officer, business development executive, office assistant, data analysis, lobby service manager, loan officer, collection executive, collection executive, credit analysis, bank clerk, assistant manager service, phone banking officer, business manager, field executive, risk analysis, credit executive, recovery officer, relationship manager, sales head, teller, त्याचबरोबर सर्कल हेड अशा वेगवेगळ्या या ठिकाणी पदांसाठी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करताना डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. तर कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटमध्ये या पोस्ट येतात यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला अर्ज हा फिल करायचा आहे. तर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे हे शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही पद्धत आहे थोडी वेगळी आहे, ते समजून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अर्ज करा. तर मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲप्लिकेशन फीज भरायची नाही. तुम्ही या ठिकाणी बघू शकता general O B C E W S category application fees या ठिकाणी नील सांगितलेली आहे. S C S T P W D category त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी फीज नसणार आहे. तर तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, तर इंटरव्ह्यू बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे.
एज लिमिट तुम्ही बघू शकता या ठिकाणी मिनिमम एज हे एटीन असणं आवश्यक आहे. मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी forty two years age limit दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज आता कशा प्रकारे करायचा आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बंधन बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आता आपण आलेलो आहोत. त्यामध्ये तुम्हाला करिअर या ऑप्शनवरती जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जॉईन अस नाव या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी टीम मध्ये जॉईन व्हायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे जॉईन अस नाव वरती. तर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन झालेला बघायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी करायचं which job role and location या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही कुठल्या जॉब डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी अप्लाय करताय तुम्हाला डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. तर मगाशी मी तुम्हाला ज्या पोस्ट सांगितल्या त्या कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये येतात त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता बरेच या ठिकाणी डिपार्टमेंट आहे, ऑडिट, ब्रांच बँकिंग, त्याचबरोबर या ठिकाणी corporate service, digital digital banking, finance and account, housing finance, human research, marketing, other या ठिकाणी रिस्क, अशा वेगवेगळ्या या ठिकाणी डिपार्टमेंट आहेत मित्रांनो. डिपार्टमेंट सिलेक्ट करून तुम्हाला या ठिकाणी लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. तर फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये सिलेक्ट केलं. या ठिकाणी लोकेशन त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे काही लोकेशन आहे ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे अँड then continue करायचं आहे. त्यानंतर तुमचे जे काही पर्सनल डिटेल्स आहेत ते फिल करून तुम्हाला या ठिकाणी फॉर्म हा भरायचा आहे. या ठिकाणी बघू शकता असे तीन स्टेप असणार आहेत मित्रांनो. हे तीन स्टेप कंप्लीट केल्यानंतर या ठिकाणी तुमचा फॉर्म हा सबमिट होणार आहे.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अप्लाय करा. तुम्हाला ज्या लोकेशनला अप्लाय करायचं आहे त्याचबरोबर कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे ते बघून तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.